त्या युती होईल त्या एकत्र येणारच.
तुम्ही काहीच देत नाही. 2000 5000 हे कवडी मोल आहे.
2500 द्या, जास्त झाले असतील आम्हाला 5000 नको, तुमचे परत ठेवा.
त्याप्रमाणे आता जे संकट पाहिल्यानंतर 100% कर्जमाफी होणं आवश्यकता आहे.
21 मध्ये ओला दुष्काळ जाहीर का सांगा होता की नाही तुम्ही?
आता आम्ही शिवसैनिक आणि मंच सैनिक एकत्र आलेलो आहे.
की घरं गेली, संसार गेली, जनावरं गेली.
उद्धव साहेब राजसाहेबांचा एकत्र मेळावा नक्की होणार.
मला तर वाटत नाही महाराष्ट्रामध्ये आंदोलनं करण्याची वेळ यावी.
बऱ्याच दिवसापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या होत्या, पण आज राज ठाकरे या मेळाव्याला आलेच नाही.
हा शिवसेनेचा मेळावा होता, ज्या मेळाव्याला युती केली म्हणजे एकत्र येण्याचं त्यांनी सांगितलं, महाराष्ट्रात एकत्र आले, तिकडे एकत्र आलेच ना, बरोबर आहे. हा पक्षाचा मेळावा होता, हा पक्षाचा मेळावा होता, त्या युती होईल त्या एकत्र येणारच.
आणि 5 जूनच्या याच्यामध्ये सांगितलं साहेबांनी आलो एकत्र, त्या एकत्र राहण्यासाठी, त्याच्यामुळं काय परत एकत्र आज काय साहेब हजर आले पाहिजे त्यातला काय प्रश्न नाही.
नाही नाही नाही, पण कसं आहे, हा मेळावा हा उद्धव साहेबांचा बाळासाहेबांचा पारंपरिक मेळावा आहे. उद्धव साहेब राजसाहेबांचा एकत्र मेळावा नक्की होणार. उद्धव साहेबांनी आज सांगितलंही, 5 तारखेला मी ज्यावेळेला एकत्र आलो त्यावेळेला सांगितलं की आम्ही दोघे एकत्र आलो आहे, हे पूर्ण एकत्र राहण्यासाठी झालो. त्यामुळे ती घोषणा उद्धव साहेबांनी नकळत केलेली आहे की उद्धव साहेब राजसाहेब यापुढे एकत्र असणार, यापुढे एकत्रच राहतील आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
एकत्र आलेलेच आहे ना, आता ते त्यांचे भेट देतील तेव्हा हे सगळं होईलच. अजून त्यांनी हे करायचं आहे, सगळं इलेक्शन लागायचं आहे, या सगळ्या गोष्टी. आता आम्ही शिवसैनिक आणि मंच सैनिक एकत्र आलेलो आहे, आम्हाला जे आदेश येतील ते पूर्ण करू आम्ही.
उद्धव ठाकरेंनी सभेमध्ये जे काही मुद्दे मांडले ते योग्य आहेत का?
100% उद्धव साहेबांनी सगळे मांडलेले मुद्दे योग्य आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी होणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री उद्धव असताना कर्जमाफी ज्याप्रमाणे केलं सरसकट, त्याप्रमाणे आता जे संकट पाहिल्यानंतर 100% कर्जमाफी होणं आवश्यकता आहे.
उद्धवजी जे आज बोलले आहेत त्यामध्ये पूर्णपणे विचार आहेत. त्यामध्ये काय झालेलं आहे मला सांगा ना. तुम्ही 2020-21ला जो मनुष्य सांगा होता ओला दुष्काळ जाहीर करा, आज त्याचं स्मृतिभंग झाला आहे का हा प्रश्न इथे पडतो आहे. 21मध्ये ओला दुष्काळ जाहीर करा सांगा होता की नाही तुम्ही? त्यावेळी तुम्हाला शेतकरी हवा होता, शेतकरी तुम्हाला मतांसाठी हवा आहे का? उद्धवजींनी पूर्ण कर्जमाफी केली होती सत्तेत असताना. आज तीच व्यक्ती जे बोंबलत होती बेमिडेटापासून, त्याला दिसत नाही आहे का?
अख्खा महाराष्ट्र शेतकरी पूर्ण मेटाकुटीला आलेला आहे आणि त्याच्यावर सरकार म्हणतं आम्ही बघू, करू, प्रस्ताव देऊ. याच्यावरती केंद्रात तुमचं सरकार, महाराष्ट्रात तुमचं सरकार, 200 सीटांनी निवडून आलेलं सरकार असताना घाबरलेलं सरकार दिसतं. शेतकऱ्यांना न्याय देत नाही, शेतकऱ्यावर पूर्णपणे अन्याय केलेला आहे सरकारने. तुम्ही काहीच देत नाही. 2000 5000 हे कवडी मोल आहे. पूर्ण जर तुमचं शेतच वाहून गेले, खरडून गेलेलं आहे आज बी लोक. आणि तुम्ही 5 किलो गहू 5 किलो तांदूळ तिथं काय देणार शेतकऱ्यांना? तिथं खायला अन्न नाही, कशावर शिजवणार ते लोक?
घर नाही, दार नाही, कपडे नाही, मुलांना बसायला जागा नाही, शेतकऱ्यांना बसायला जागा नाही. तुम्ही म्हणे आम्ही तुम्हाला 5 किलो गहू दिले आणि तांदूळ दिले. हे कोणचं बोलणं झालं सरकारचं?
की घरं गेली, संसार गेली, जनावरं गेली आणि 15 दिवस होत आले तरी हे सरकार फक्त मिटिंगावर मिटिंगा घेत आहे. जर 22.5 लाख कोटी जर तुम्ही उद्योजकांचे माफ करू शकतात तर काढा ना अजून 1 लाख कोटी कर्ज, द्या ना शेतकऱ्यांना, घरं बांधून द्या, भरीव मदत करा ना. फरक काय पडतो? अहो, जेव्हा 2014ला या महायुतीचं सरकार आलं, 2.5 लाख कोटी कर्ज फक्त राज्यावर होतं, 9.5 लाख कोटी कर्ज झालं. प्रकल्प थांबवा, मेट्रो थांबवा, बुलेट ट्रेन थांबवा, तुमचा शक्तीपीठ थांबवा, 2-3. अरे हा देशाचा पोशिंदा आहे शेतकरी. एका प्रत्येकाच्या मना, शिवसैनिकांनी जनतेच्या मनात ही भावना आहे. 50,000 रुपये हेक्टरी त्यांनी 100% लोकांना मदत केलीच पाहिजे अशी सर्वसामान्यांची भावना आहे, शहरातल्या लोकांची भावना आहे. ही शहरं जी घडली आहे, खेड्यातून आलेल्या त्यांचे मुलं आहेत, ते नोकऱ्या करतायत, मुली आहेत, सर्वे ना रडतायत आतून आणि याचं हे पाप या महायुतीच्या लोकांना फेडावं लागेल.
मोदी साहब का जो उत्तराखंड में किधर यूपी में 25,000 दूँ, 90,000 दूँ, 125 करोड़ दे के आया। और दूसरा पाकिस्तान के साथ एक तो बोलते ऑपरेशन सिंदूर, हमने पहलगाम हमले का बदला लेने के लिए ऑपरेशन सिंदूर किया। और दूसरा अमित शाह के बेटे क्या कर रहे हैं, पाकिस्तान के साथ क्रिकेट टीम खेल रहे हैं। अरे वाह अरे वाह, उधर तालियां बजा रहे हैं और उधर जो गोलियां खा रहे हैं उनका कोई मतलब नहीं। ये बहुत गलत बात है जी। ये देश बहुत गलत दिशा में जा रहा है, इसे बचाना हमें हमारा कर्तव्य है और हमें एक साथ एक संगठन के साथ जुड़ना पड़ेगा और हिंदुस्तान के लिए लड़ना पड़ेगा। कोई जात पात मायने नहीं रखता, हम भी सरदार हैं लेकिन शिव सैनिक है।
सभेदरम्यान शेतकऱ्यांना मदत झाली नाही तर आम्ही आंदोलन करू असं उद्धव ठाकरे म्हणाले. या संदर्भात काय बोलाल?
बरोबर, नक्कीच उद्धव साहेबांनी सांगितलेली ही घोषणा अत्यंत योग्य आहे. जर शेतकऱ्यांना, माझा शेतकरी जो पोशिंदा आहे महाराष्ट्राचा, ज्याच्यामुळं आज महाराष्ट्र, मुंबई आणि पूर्ण जग चालतं, त्याच्यासाठी जर धावलो नाही तर मग कोणासाठी धावायचं? त्यामुळे उद्धव साहेबांनी दिलेली घोषणा आहे की जर उद्धव साहेब मदत नाही मिळाली शेतकऱ्यांना तर आम्ही नक्की रस्त्यावरती उतरू.
नाही, बरोबर आहे, कारण की आपल्या लोकशाहीमध्ये असा अधिकार मिळालेला आहे. जर आपल्या न्याय हक्कासाठी लढायचं असेल तर लोकशाही पद्धतीने आपण आंदोलन केलंच पाहिजे. आज सरकार 5,000ची मदत देते, तिथल्या शेतकऱ्यांची व्यथा आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलीच असेल, ज्या ठिकाणी ते शेतकरी बोलतो 5,000 नको आम्हाला, 2,500 द्या, जास्त झाले असतील आम्हाला 5,000 नको, तुमचे परत ठेवा. कारण की ही व्यथा शेतकरी बांधावरनं बोलतोय आणि ही जाणली पाहिजे. ज्यावेळी आम्ही पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, ज्यावेळी शेतकरी शेतात काम करतो आणि ज्या उभ्या पिकावर ज्यावेळी त्याचा हे जे दुष्काळ म्हणजे अतिओलावाचा दुष्काळ झालेला आहे त्याचा तो परिणाम तो भोगत आहे ना, हे सरकारला जाणवत नाही अजूनसुद्धा.
उद्धवजींना सांगितलंय, कुठचाही पक्षीय भेद विसरून शेतकरी आज जो बळीराजा आहे, जो आज विस्थापित झालेला आहे, त्याला स्थापित करणं पक्षीय राजकारणाच्या पुढचं काम आहे आणि उद्धवजींनी आज तेच अधोरेखित केलेलं आहे. तो विचार हा महाराष्ट्राचा, हा जो महाराष्ट्र आहे, जो प्रबोधनकारांचा महाराष्ट्र आहे, पुढारवादी विचारांचा महाराष्ट्र आहे, तो विचारात त्यांनी मांडलेला आहे. कारण ते प्रबोधनकारांचे नातू आहेत, बाळासाहेब म्हणजे सुपुत्र आहेतच, पण त्या प्रबोधनकार ठाकरेंनी महाराष्ट्राला एक दिशा दिली, आचार्य अत्रेंनी एक दिशा दिली, त्यांचे नातू आहेत ते. त्यामुळे आज ज्याही बळीराजा विस्थापित झाला आहे, त्यावेळी तुमचे जात धर्म विसरून, तुमचे पक्ष विसरून महाराष्ट्राने एकवटलं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे प्रत्येक वेळेला दुष्काळ जर इतर राज्यात झाला, जे जे केंद्रातील लोक त्यांना मदत करा पुढे सरसावतात, त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, महाराष्ट्र जगला तर देश जगला, महाराष्ट्र संपला तर देश संपला, हे विसरू नये.
पाऊस पडला कधी, चिखल झाला कधी, तर अद्याप आठवडा किंवा 15 दिवस जे झालेले आहेत एवढे वेळ येता कामा नये. त्यावेळेस 3 दिवसामध्ये त्यांनी मंत्रालयामध्ये एक संयुक्त बैठक घेऊन त्याच्यावरती महत्त्वाचे मुद्दे घेऊन त्याच्यावरती मार्ग काढून सदर शेतकऱ्यांच्या सातबारा असो किंवा त्या डिस्ट्रिक्ट बँक असतील त्यांच्यावरती जी अनामत रक्कम टाकणं गरजेचं होतं. आणि मला तर वाटत नाही महाराष्ट्रामध्ये आंदोलनं करण्याची वेळ यावी आणि तोही शेतकऱ्यासाठी, कारण शेतकऱ्याचा सर्वात महत्त्वाचा विचार जर केला तर शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे आणि आंदोलन करण्याची वेळ नाही आली पाहिजे.